मी swapnil kamble. आज आपल्या ऑफिसमध्ये अ, कराटेचे हे सदानंद अ, माने दादा आले.
नमस्कार.
अ, तर ह्या दादांच्या मार्फत आपण ने, अ, ह्या दादांना औषध दिलेलं.
नमस्कार.
अ, दादा, नाव काय आपलं?
चंद्रकांत लक्ष्मण माने.
ओके. अ, तुम्हाला काय त्रास होता?
मला गुडघ्या त्रास होता, मला बसा येत नव्हतं.
हां.
पाय ताण करून मी जेवायला बसायचो.
किती किती वर्षापासून?
त्याला झाली कमीत कमी पंधरा वीस वर्ष.
पंधरा वीस वर्षापासून प्रॉब्लेम होता बसायचा, गुडघे दुखत होते जास्त.
हां, हो हो. हां
ओके. बरेच डॉक्टर केलेत का तुम्ही?
हां हां, डॉक्टर केले, डॉक्टर केले.
काय डॉक्टर केले असतील ना? ओके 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 मग आता तुम्ही हे प्रोडक्ट घेतलेलात का?
हां, हे घेतलं.
किती दिवस घेतलेलं तुम्ही?
किती झालं घेतलं ते?
तरी महिना झाला.
महिना महिनाभर घेतलं, बरोबर ना?
महिना महिना झाला.
तर तुम्हाला काय इफेक्ट दहा दिवसामध्ये तुम्हाला?
हां, पण दहा दिवसामध्ये दहा दिवसामध्ये मांडी घालून बसायला लागलो मी.
आ, बसून दाखवा बघू.
हे बघा.
पहिला येत नव्हतं का असं?
नाही नाही, हे
ओके ओके. पहिला असं अजिबात होत नव्हतं, आता होतंय.
नाही नाही, आता होते.
चला, व्हेरी गुड. मग तुम्ही आमच्या अ, जे काही असे पेशंट्स आहे त्यांना तुम्ही काय मेसेज देणार? हे औषध घेतलं पाहिजे काय, कसं काय?
त्यांना मी सांगणार की हे औषध घ्या आणि हां, औषध घ्या, ही अतिउत्तम आहे, ह्याचा रिझल्ट चांगला लागतो, रिझल्ट व्यवस्थित आहे आणि तुम्ही बरे व्हाल.
अवश्य घ्या. हां हां हां. Okay okay.
Okay.
चला, thank you, धन्यवाद.